वाशिम बस स्थानक येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे जयंतीनिमित्त अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त वाशिम बस स्थानक येथे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी उपस्थित बस आगार प्रमुख गोविंद उजवने, बस स्थानक प्रमुख श्री तेलगोटे, वरिष्ठ विभागीय कार्यालय अकोल्याचे श्री साखरकर, कार्यशाळा प्रमुख श्री थोरवे, संतोष भालेराव, जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त प्रदीप पट्टेबहादूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्याचबरोबर गुलाब आणि तुळशीचा 10 किलोचा पुष्पहार अर्पण करण्यात आला. 1 ऑगस्ट 1920 रोजी साताऱ्यातील काळवा तालुक्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पोवाडे रचले आहेत. संयुक्त maharashtra चळवळीतील देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजलं होतं. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार देखील मिळाला, असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रवाशांना फळे वाटप करण्यात आली आहेत. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे आयोजक संतोष भालेराव, राहुल शिंदे, संतोष खुनारे, आकाश खुनारे, अंकुश सोनवणे, सुनील कर्डिले, राजेश खुनारे, राहुल खुनारे, अजय गावंडे, सुभाष खुनारे, गोविंद तायडे, सुमित घुले, प्रमोद बनसोडे, दीपक लाटे आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रदीप पट्टेबहादूर, news today 24, Washim.